लाखो भाविकांचा श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर इथल्या सद्गुरू बाळूमामांचे गुरु सद्गुरू मुळे महाराज यांचा जन्मकाळ सोहळा गारगोटीत मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्याला हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गारगोटीतल्या वेदगंगा नदीकाठावर वसलेल्या सद्गुरू मुळे महाराज मंदिरात महाराजांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर इथल्या सद्गुरू बाळूमामांचे गुरु सद्गुरू मुळे महाराज असल्यानं भक्तगण दिवसभर भजन आणि हरिनामाच्या गजरात दंग झाले होते. पहाटे सद्गुरू मुळे महाराज यांच्या प्रतिमेला नामदेव शिंदे यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दुपारी 2 वाजता भक्तगणांकडून प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. भक्तगणांनी मुळे महाराजांच्या जयघोषानं परिसर दणाणून सोडला. यानंतर उपस्थित भक्तगणांना प्रसादाचं वाटप झालं. मुळे महाराजांचे निस्सीम भक्त नामदेव चौगले यांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी मंदिर कमिटी अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, नामदेव चौगुले, दौलत शिंदे, हेमंत देसाई, अनिकेत चव्हाण, प्रवीणसिंह सावंत, धनाजी गुंड, योगेश मुधाळकर, गंगाराम चव्हाण, निवास भांदिगरे, आनंदा कासार, महेश जगताप, अमृत चव्हाण, अमित देसाई यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.